नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण मक्याचे दाणे वर्षभरासाठी कसे साठवून ठेवायचे हे बघणार आहोत. आता पावसाळ्यामध्ये मका भरपूर प्रमाणामध्ये मिळतो, त्यामुळे याला जर तुम्ही अशा पद्धतीने वर्षभर साठवून ठेवला तर कुठल्याही रेसिपीमध्ये तुम्हाला हा वापरता येतो. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी तीन मक्याचे कणीस घेतलेले आहे, त्याला सोलून घेतलेला आहे आणि आता याचे दाणे आपल्याला काढायचे आहे. तर त्यासाठी हे जे कणीस आहे हे दोन भागामध्ये तोडून घ्यायचं आहे आणि याचे दाणे काढायचे आहे. तर बघा, अगदी सोप्या पद्धतीने याचे दाणे निघतात, खूप जास्त वेळसुद्धा याला लागत नाही. तर बघा, अशा पद्धतीने सगळे जे कणीस आहे त्याचे दाणे मी इथे काढून घेणार आहे. बघा, सगळे कणसाचे दाणे जे आहे ते मी इथे काढून घेतलेले आहे. आता आपल्याला समोरची प्रोसेस करायची आहे. तर या दाण्यासाठी एका गंजामध्ये पाणी जे आहे ते मी उकळवायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकते आहे आणि त्यानंतर एक मोठा चमचा साखर टाकायची आहे. मीठ टाकल्यामुळे दाण्याला चव खूप छान येईल आणि साखर टाकल्यामुळे हे दाणे वर्षभर व्यवस्थित साठवून राहील, म्हणजे साखर प्रिझर्वेटिव्हचं काम करेल. आता हे पाणी उकळवून घ्यायचं आहे आणि पाण्याला अशा पद्धतीने उकळी आली की जे दाणे आपण काढून ठेवले होते ते पाण्यामध्ये टाकायचे आहे. आता या गरम पाण्यामध्ये हे दाणे टाकल्यानंतर पाण्याचं टेम्परेचर जे आहे ते कमी होईल. गॅस मोठाच ठेवायचा आहे, कमी वगैरे करायचा नाही आहे. आणि अगदी थोड्या वेळाने तुम्ही बघाल तर हे दाणे जे आहे हे पाण्यावरती तरंगायला लागतील. थोडंसं याला खालीवर करून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता थोडेसे दाणे पाण्यावरती आलेले आहे. आता हे संपूर्ण दाणे पाण्यावरती तरंगायला लागतात. तर याला तीन ते चार मिनिटाचा वेळ लागू शकतो. आता सगळे जे दाणे आहे ते असे पाण्यावरती तरंगलेले आहे. असे पाण्यावरती दाणे आले की समजायचं हे दाणे आपले तयार झालेले आहे. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे, यापेक्षा जास्त दाणे इथे शिजवायचे नाहीये आणि लगेचच हे दाणे गरम पाण्यामधून काढून आपल्याला थंड पाण्यामध्ये टाकायचे आहे. थंड पाणी म्हणजे अगदी बर्फाचं पाणी आपल्याला घ्यायचं आहे. बघा, आता हे दाणे यामध्ये टाकायचे आहे, म्हणजे या दाण्याची जी कुकिंग प्रोसेस आहे ती लगेच इथे थांबल्या जाते. बघा, सगळे जे दाणे आहे ते मी या थंड पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता हे दाणे लगेचच थंड होतात, कारण हे पाणी जे आहे हे बर्फाचं आहे, अगदी थंड पाणी इथे घेतलेलं आहे. आता हे दाणे थोडेसे थंड झाले की याला चाळणीवरती काढून घ्यायचं आहे आणि संपूर्ण याचं पाणी जे आहे ते आपल्याला निथळून घ्यायचं आहे. तर बघा, सगळे जे दाणे आहे ते मी इथे चाळणीवरती काढून घेतलेले आहे. आता याचं संपूर्ण पाणी निघालं की एका कापडावरती याला आपल्याला टाकायचे आहे, म्हणजे यामध्ये जे पाणी असेल ते आपल्याला थोडंसं कापडाने पुसून घ्यायचं आहे.
तर बघा, अशा पद्धतीने हे दाणे मी कापडावरती टाकून घेतलेले आहे आणि याच कापडाने थोडेसे आपल्याला हे दाणे अशा पद्धतीने पुसून घ्यायचे आहे. म्हणजे हे ओलसर दाणे जर आपण पॅकेटमध्ये किंवा डब्यामध्ये जर भरून ठेवले तर त्या दाण्यामध्ये बर्फ जमा होतो, त्यामुळे हे थोडेसे आपल्याला कोरडे करायचे आहे. बघा, हे दाणे छान कोरडे झालेले आहे. आता याला एखाद्या झिपलॉक बॅगमध्ये किंवा एखाद्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. तर मी इथे या झिपलॉक बॅग वापरणार आहे. बघा, अशा पद्धतीचा डबासुद्धा तुम्ही वापरू शकता. तर या झिपलॉक बॅगमध्ये हे दाणे मी इथे भरून ठेवणार आहे. तर झिपलॉक बॅगमध्ये दाणे भरताना खूप वरपर्यंत भरायचे नाही आहे, थोडीशी जागा शिल्लक ठेवायची, म्हणजे थोडीशी या पॅकेटमध्ये हवा खेळती राहिली पाहिजे. बघा, थोडीशी जागा इथे मी बाकी ठेवलेली आहे आणि या पॅकेटमधले संपूर्ण हवा आपल्याला काढून घ्यायची आहे आणि नंतर हे पॅकेट बंद करून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आता बाकीचे पॅकेटसुद्धा मी भरून घेते. आता हे पॅकेट भरून झाल्यानंतर याला फ्रीझरमध्ये स्टोअर करायचं आहे आणि जेव्हा तुम्हाला या दाण्याची गरज पडेल तेव्हा एक पॅकेट बाहेर काढायचं, जेवढे दाणे पाहिजे आहे तेवढे दाणे बाहेर काढायचे आणि पुन्हा हे दाण्याचं पॅकेट फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं. तर भरपूर रेसिपीजमध्ये कॉर्नचा उपयोग होतो, तर वर्षभर हे कॉर्नचे दाणे तुम्ही साठवून ठेवून वापरू शकता. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.